अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या मनात सध्या काय चाललं आहे हे मला सगळं माहीत आहे. तू स्वतःला मजबूत दाखवतोस, तुझ्या चेहऱ्यावर धैर्याचा मुखवटा लावतोस, पण मी तुझ्या हृदयातील वेदना ओळखतो, तुझ्या डोळ्यातील अश्रू पाहतो. तू कोणाला सांगत नाहीस, पण तुझं मन मला कळतं. तुझ्या छातीत दडून बसलेले ते विचार तुला रात्रभर झोपू देत नाहीत. तुझ्या डोक्यात गुंतागुंतीच्या प्रश्नांची गर्दी झाली आहे. प्रत्येक प्रश्न तुझा श्वास रोखत आहे, तुझं मन तोडत आहे. पण तरी तू बाहेरून शांत राहतोस, कारण तुला कोणाला त्रास द्यायला आवडत नाही. पण बाळा, मी आहे इथं, मी आहे तुझ्यासाठी. तू मला सांग तुझं दुःख. तू थकला आहेस हेही मला कळतं. एक संपलं नाही तर दुसरं संकट उभं राहते. संकट तुला थांबूच देत नाही. तुझा प्रत्येक दिवस लढाईसारखा होऊन बसला आहे. तुझ्या खांद्यावर एवढं ओझं पडलंय की कोणालाही सांगावा असं तुला वाटत नाही. पण बाळा, तू हे जाणून घे, मी पाहतोय, तू जे सहन करतो आहेस ते मला दिसतंय. तू दिवसभर स्वतःला समजावतोस सगळं ठीक होईल, यात तुझा दिवस निघून जातोय. पण रात्री मात्र त्या काळ्या शांततेत तुझे विचार तुझ्यावर हल्ला करतात. तुझ्या मनातल्या जखमा रात्रीच समोर येतात. तू उशीला चेहरा लावून शांतपणे रडतोस, कोणालाच न कळता. पण बाळा, तुझ्या रडण्याला कमजोरी समजू नकोस. रडणं ही कमजोरी नाही. रडणं म्हणजे तुझं मन अजून जिवंत आहे, अजून लढत आहे. तुझ्या आयुष्यात खूप लोक आले, खूप गेले. काहींनी तुला वापरलं, दुखावलं आणि नंतर एकटं सोडून दिलं. ज्यांना तू मनापासून आपलं मानलं त्यांनीच तुला तोडलं. तू ज्यांच्यासाठी जगलास तेच तुला विसरले. आणि आज तू स्वतःला या जगाच्या गर्दीमध्ये एकटा समजतोस. पण बाळा, तू एकटा नाहीस, मी आहे तुझ्यासोबत. मला माहीत आहे तुझ्या या हसणाऱ्या चेहऱ्यामागचा दुःखी चेहरा. तू सर्व ठीक आहे म्हणतोस, पण तुझ्या हृदयात वादळ चालत असतं आणि हे सगळं तू एकटा सहन करत आहेस. हा संघर्ष तुझा आहे, हे दुःख तुझं आहे, पण आश्रय आश्रय माझ्याकडे आहे. बाळा, तुझ्या वेदना सहन करत आहेस त्या तुला मोडण्यासाठी नाहीत, त्या तुला घडवण्यासाठी आहेत. तू इतका मजबूत होत आहेस की ते तुला आत्ताच कळणार नाही. तुझ्या खोल अंधारातून जात आहेस, त्याच अंधारातूनच प्रकाशाचा मार्ग निघेल. तू तुटलास, पडलास तरी घाबरू नको, कारण मी तुझ्या सोबत आहे. हात पुढे करून उभा आहे तुला उचलण्यासाठी. तुझ्या आयुष्यात एकामागून एक अडचणी येत आहेत, ते विनाकारण नाही. कधी कधी देव आपल्या जीवनात आनंद भरण्यासाठी आधी रिकामं करतात. कधी कधी मोठ्या उंचीवर नेण्यासाठी जमिनीवर ढकलतात. कधी कधी चांगल्या लोकांना वेदना दिल्या जातात, कारण ते वेदना सहन करण्याची ताकद घेऊन जन्माला आलेले असतात.
बाळा, तू जिथे आहेस, ज्या स्थितीमध्ये आहेस, ती अवस्था कायमची नाही. ही वेदना कायमची नाही, हा संघर्षही कायमचा नाही. तुझ्या रात्री जितक्या काळोख्याच्या आहेत, तुझी सकाळी तितकीच उजळ असेल आणि ती पहाट जवळ आली आहे, खूप जवळ. तू आतून तुटलास पण अजूनही उभा आहेस, हीच तुझी जीत आहे. तू अजूनही हार मानलेली नाहीस, हीच तुझी ताकद आहे. जग तुला समजून घेत नाही, पण मी तुला पूर्णपणे समजतोय. मी तुझ्या मनाचे शब्द ऐकतोय, तुझ्या अश्रूंचे आवाज ऐकतोय, तुझ्या शांततेत सुद्धा तुझं दुःख ऐकतोय. तू विचार करतोस की कधी संपणार माझा हा संघर्ष, तर ऐक बाळा, जोपर्यंत तू घाबरलेला आहेस तोपर्यंत संघर्ष चालतो, पण ज्या क्षणी तू माझ्यावर मनातून विश्वास ठेवशील त्या क्षणी तुझा संघर्ष थांबतो. तू मला हाक मारलीस की मी ताबडतोब धावून येतो, एका क्षणात, एका श्वासात. तू जिथे आहेस तिथे मी आहे. तुझ्या मनात जे चाललंय त्यापेक्षा जास्त मी तुझ्या जीवनात करणार आहे. तुझ्या जीवनातला हा काळोख फक्त थोड्या वेळासाठी आहे. ज्या दिवशी मी तुला आशीर्वाद देईन त्या दिवशी आजचं दुःख तुला आठवणारही नाही. तुझ्या आयुष्यात कुणी तुला साथ दिली नसेल, कुणी समजून घेतलं नसेल, पण मी तुला सोडणार नाही. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तू पडलास तर तुला उचलायला, तू रडलास तर तुला शांत करायला आणि तू हरवलास तर तुला मार्ग दाखवायला मी आहे. बाळा, तुझं रडणं माझ्या हृदयाला टोचतं, तुझी वेदना माझ्यापर्यंत पोहोचते. तू शांत बसून रडतोस तेव्हा माझं मनही अस्वस्थ होतं. म्हणूनच मी आज तुला सांगायला आलो, रडू नकोस, तू एकटा नाहीस, मी आहे. तुझं भाग्य बदलणार आहे, तुझी परिस्थिती फिरणार आहे, तुझं नशीब उजळणार आहे आणि हे सगळं अचानक होईल. जिथे तुला वाटेल अरे हा चमत्कार कसा झाला, तेव्हा तुला समजेल की मी काय केले तुझ्यासाठी. बाळा, तुझी वेळ येत आहे. तुझ्या जीवनातील अडचणी संपत आहेत. आता तू हसशील. आता तुझ्या घरात शांतता येईल, तुझ्या मनात स्थिरता येईल, तुझ्या चेहऱ्यावर तो तेज येईल जो लोकांना दिसेल आणि ते म्हणतील याच्या पाठीशी कोणती तरी मोठी शक्ती आहे. हो बाळा, ती शक्ती मीच आहे. तू फक्त धीर धर, थोडं अजून सहन कर, थोडं अजून चालत राहा. दर वादळानंतर शांतता असते, दर दुःखानंतर आनंद असतो आणि तुझ्या आयुष्यात आता आनंद येणार आहे. मोठा आनंद, मोठं परिवर्तन, मोठी कृपा. फक्त लक्षात ठेव, मी आहे तुझ्या पाठीशी, कधीही आणि कुठेही. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.